नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस हा साधारणतः एक महिन्याचा असेल किंवा 35 दिवसाचा असेल तर आपण कोणती फवारणी घ्यायला पाहिजे या व्हिडिओच्या माध्यमामधून बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, हा जो दिसतो हा कापसाचा प्लॉट आहे. यामध्ये साधारण 30 ते 35 दिवसाचा आहे. यामध्ये आपण साधारण फवारणीसाठी आपल्याला मार्केटमधून UPL कंपनीचं एक उलाला औषध घ्यायचं आहे, ज्यामध्ये की 8 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. तसेच आपल्याला एक याच्यामध्ये बुरशीनाशक वापरायचं आहे, ज्यामध्ये साप असेल किंवा 22 टीन असेल, साप घेतलं तर 40 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि यामध्ये एक आपल्याला टॉनिक घ्यायचं आहे. या टॉनिक घेण्याचं एकच कारण की तुमचे जे प्लॅन्ट आहेत हे जोमदार अतिशय दिसले पाहिजे, त्यासाठी आपल्याला बायोविटा टॉनिक हे 80 ml 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. असं कॉम्बिनेशन करून आपल्याला याची फवारणी करायची आहे. फवारणी करते वेळेस तर एक सकाळी 9च्या दरम्यान करा, जे शांत वातावरण असते त्यामध्ये तुम्ही फवारणी करा आणि एक तर 4च्या नंतर फवारणी करा. असं कॉम्बिनेशन करून आपल्याला ही फवारणी करायची आहे, जेणेकरून की आपल्या कापसावर किडीचा आणि अळीचा प्रादुर्भाव दिसून येणार नाही. त्यासाठी ही फवारणी करणं अत्यंत खूप गरजेचं आहे. मी एक पहिली फवारणी सांगितली ती माझ्या व्हिडिओवर, त्यामध्ये आपण या ठिकाणी ही पहिली फवारणी घेतली होती. त्या पिरियडपासून हे झाडाचे प्लांट असे व्हायला सुरुवात झालेली आहे. जास्तीत जास्त जर आपल्याला उत्पन्न घ्यायचं असेल तर हे औषधाची फवारणी घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये साधारणतः आपण एक कीटकनाशक सांगितलेले आहे की साधारणतः 35 ते 30 दिवसाचा कापूस असताना एक मवा आणि तुडतुडेचा प्रादुर्भाव आढळून येतो. त्यासाठी आपण हे UPL कंपनीचं उलाला औषध सांगितलेलं आहे. आणि एक साधारणतः बुरशीजन्य जे आजार होऊन रोग येऊ नये आपल्या कापसावर म्हणून आपल्याला हे साप बुरशीनाशक सांगितले आहे. आणि एक आपल्या जे प्लॅन्ट आहेत याचे जे स्टेम आहेत हे अतिशय जोमदार होण्यासाठी मी तुम्हाला एक टॉनिकचा या ठिकाणी सांगितलेले आहे. बायोटा नावाची टॉनिक घ्या, उत्तम आणि दर्जेदार अशी टॉनिक आहे. यामध्ये या टॉनिकचा आपण वापर केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण फवारणी केली तर साधारणतः आपल्याला यामधून उत्पन्न भरपूर मिळेल. अशी पद्धतीने आपण ज्या टायमिंगला आहे ही फवारणी करायला पाहिजे.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमच्याकडं कोणते फवारणी केले आहेत मला एक छोटीशी कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.